युवकांचे आयडॉल आणि भावी युवा नेतृत्व वेदांतदादा मोझर यांचा वाढदिवस आज साताऱ्यात मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व कोरेगावचे विद्यमान आमदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते केक कापून वेदांतदादा मोझर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सातारा जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून प्रचंड मोठ्या संख्येने युवकांची गर्दी झाली होती. रक्षक प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा सुशीलदादा मोझर व त्यांचे मित्रसमूह मोठ्या संख्येने या वाढदिवसासाठी हजर होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी भरभरून अशा शुभेच्छा वेदांतदादा मोझर यांना दिल्या.
समोर समोर.
मनापासून अतिशय माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा. Long life, lots of love, lots of success. या प्रसंगी मला एक सांगावंसं वाटतं, या ठिकाणी सुशील आहे, त्यांचे वडील चंदन आहे, अनेक म्हणजे अमोल, हे ते सगळे. ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली गेले 30-35 वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं. आज जे मी आहे ते तुमच्या सगळ्यांमुळे, त्यांच्या सगळ्यांमुळे. जरी जन्म आता जरी सुशील असेल, मी असं समजण्यापैकी नाही की फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतारा ही दोन माझे मुलं नाही, वेदांत असेल, सगळ्यांची मुलं मुली हे माझे मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, कधी मी हाक मारावी, कुठं मी त्यात कमी पडलो, पडणार तर नाहीच, पण नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी. आज आता कसं आहे, एअरस्ट्रीप असते, आता त्याचं टेक ऑफचं वय, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती, त्यातनं, कारण की शेवटी अभ्यास केला, तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल. मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, एवढं वाढलं आहे की पॉईंट हे जे आमच्या वेळेस तर काय म्हणजे डिस्टिंक्शन त्याच्या म्हणजे थोडंसं 7च्या वर आलं की लई बाय व्हायचं. आज 98, 99 पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुठल्या तरी पदावर जावं, जेणेकरून सगळ्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची तर आणि व्यक्तिशय म्हणून आमच्या सर्वांची, ज्यांच्या जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांची मान उंचवली गेली पाहिजे. त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य करू, जास्तीत जास्त लोकांची सेवा करू, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि मनापासून वेदांतला आणि त्याला मी सांगितलं म्हणजे लवकर आता आता मोठा झाला आहे, अहो मला कळतच नाही आता सगळे मुलं एवढे मोठे झाले. तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग अशी म्हणत होतो, माझा मुलगासुद्धा मोठा झाला आहे, कळत नाही वडील कोण आणि मुलगा कोण. आणि एक लक्षात घे, काही गोष्टी आहे ना ते आम्हाला माहीत आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. Understand that? Yes. Om. Take care.
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज.
माननीय श्री नामदार महेश शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. साहेबांचं रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, सुशीलदादा मोझर मित्र परिवार यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. कार्यसम्राट आमदार माननीय महेश दादा शिंदे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय नामदार महेश संभाजीराजे शिंदे यांचे आगमन झालं आहे. मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, सुशीलदादा मोझर मित्र परिवार महाराष्ट्र राज्य, सुशीलदादांचे चिरंजीव वेदांत सुशीलदादा मोझर यांच्या अभिषेचन सोहळ्याच्या निमित्तानं माननीय कार्यसम्राट आमदार महेशजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
तसेच आमचे मित्र सुशीलदादा मोझर यांचं गेले जवळजवळ 30 एक वर्षापासून होती की प्रत्येक वेळेला दादा महाराजांना सांगायचे, महाराज.
मग अशा परिस्थितीतून अशा सगळ्या गोष्टींना फाटा देत या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा वाढदिवस आपल्याला कशा पद्धतीने साजरा करता येईल आणि तरुण मित्रांबरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. माननीय.
मागच्या दिसणार काय तर असं
आपला सर्वांचा युवा सहकारी वेदांत दादाचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदे, ज्याला पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही असं चंदन शिंदेसारखं कोणतरी इथं दिसतंय, काय कळत नाही. ओरिजिनल त्याची ओळख कशी होती आणि हे कुठनं आणलंय तेच काय कळत नाही, आणि ओरिजिनल लावलंय, त्यामुळे बहुतेक चंदन शिंदे असतील असं समजूया. नंतर आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते अरुणराव आहेत, आपले तांगडे सरकार आहेत, सर्वच सुशील दादावरती प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मित्र, युवा, आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे असं दाखवणारा आमचा सुशील दादा. त्यानं घातलेलं जे कडं आहे त्याची किंमत 3 कोटी रुपये आणि कार्टियरचं कडं आहे ते, आणि हे इथल्या कोणाला कळणार नाही. पण एवढं सगळं करून पोरगं स्मार्ट दिसतं हे 100% आहे, आणि आहे ते ओरिजिनल स्मार्ट आहे. त्यामुळं असं होत असतं, माझं बी तसंच होतं. आता एक उदाहरण दिलंच पाहिजे. एका गोट्यामध्ये कधीही बैल आणि खोंड एकत्र बांधला जात नाही. कारण काय विचारा, सकाळी उठला की बैलाच्या तिथं 100% खड्डा पडलेला असतो. का? त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत असतो. तशी आपली अवस्था असते. पोरी मोठं जायला लागलं की बघ मी पण घड्याळ घेतले, स्टाईल मारतोय, सगळं करतोय, पण पोरगं स्मार्ट दिसतंय आणि खरंच स्मार्ट आहे आमचा. आणि 100% युवा नेता होणार हे 100% शब्द देतो या ठिकाणी. हे नेतृत्व आहे. सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे, समाजाला ताकद देणारी नेतृत्व. अमोलदादा तेवढ्यासाठीच या ठिकाणी आलो. आणि एक चांगलं घर, कारण मी आईंना ओळखतो, मी जायचो, कुटुंबाला चांगलं ओळखतो, प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणारं हे कुटुंब. मला नाही वाटत कुठला मोह आहे आणि काय आहे. स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती, कुणाचं काढलेलं मी आजपर्यंत ऐकलेलं नाहीये. स्वतः कमवून जनतेला द्यायचं, असे फार कमी कुटुंब असतात, त्यातलं हे कुटुंब आहे. आणि तोच वारसा आज वेदांत पण या ठिकाणी चालवतोय. MBAच्या दुसऱ्या वर्षाला आहे.
इतक्या लवकर नाही, पहिली डिग्री पूर्ण करायची आणि मग पुढं आपण सगळं करू. पूर्ण ताकदीनं आज तुझा सगळा मित्रपरिवार आणि सुशील दादावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी आलात, सगळ्यांना धन्यवाद देतो. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आमच्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय माननीय महेशजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. या सोहळ्यासाठी उपस्थित संदीप भाऊ शिंदे, त्याचबरोबर आदरणीय दादा आणि दादाच्या विनंतीस आलेले सर्व मान्यवर, मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी केक कटिंग होतोय.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ए गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ए गाए, तू जिए हजारों साल ए हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.